मी ॲडव्होकेट सचिन काळे, संस्थापक अध्यक्ष, जनता सामाजिक प्रतिष्ठान. आज जनता सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना व्हीलचेअर व वॉकिंग स्टिकचे वाटप करण्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्यामध्ये बऱ्याचशा दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. जनता सामाजिक प्रतिष्ठान अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असते. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना वॉकिंग स्टिक वाटप, दिव्यांगांना व्हीलचेअर वाटप, तसेच ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटप, चादर वाटप, विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप, विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा कार्यक्रम व पारितोषिके वाटप, त्याचबरोबर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्याचबरोबर जनता सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने महिन्यातून एकदा कॅन्सर पेशंट व त्यांचे रुग्ण टाटा कॅन्सर हॉस्पिटल येथे जेवण वाटप व फळ वाटप केले जाते. त्याचबरोबर जे आपण बघतो की बरेचसे जे गरीब लोक आहेत किंवा झोपडपट्टीत राहणारी लोक आहेत, त्यांना माहिती म्हणजे कायदेविषयक माहिती असेल किंवा इतर काय सरकारी योजना असतील, याची माहिती देण्यासाठी आम्ही वेळोवेळी शिबिर भरवत असतो आणि त्या माध्यमातून कायदेशीर सल्ला हा मोफत त्यांना दिला जातो. त्याचबरोबर इतर मार्गदर्शन त्यांना हे केले जाते. अशा प्रकारे जनता सामाजिक प्रतिष्ठान हे वेळोवेळी गरीब जनता जी असते, जे झोपडपट्टीतील तसेच जे नाका कामगार आहेत यांच्यासाठी वेळोवेळी झटत असते, काम करत असते. त्याचबरोबर महिला व लहान मुलं आहे या यांच्यासाठी पण जनता सामाजिक प्रतिष्ठान काम करत असते आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून सहकार्यातून हे सर्व शक्य होत असतं. त्यामुळे खरोखर आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो की आपल्या सर्वांचं खूप मोठं सहकार्य जनता सामाजिक प्रतिष्ठानला मिळत आहे आणि त्या माध्यमातून लोकउपयोगी अशा ह्या सगळ्या उपक्रम घडत असतात. धन्यवाद.